ऑइल काढायला जा आता. हां, कालापत्तर अजून याने घातलेलं नाही.
काला पत्थर.
हा वेट करतो, याला चाय पकोडा मिळणार नाही.
चलो बाय. काय जिकडे तिकडे बघणार तिकडे चाय पकोडा वाले दिसत आहेत पूर्ण रोडवरती. Good morning friends, the M ट्यूबर्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपली ride चाललेली आहे IBW rides. IBW राईड्सला आम्ही चाललो आहे आणि ही ride आहे चाय पकोडा ride. सकाळचे वाजलेले आहेत 5:45. एडवर्ड नगरला आम्हाला पोचायचं होतं, 5:30चं टायमिंग होतं, पण इथेच 5:45 झालेत. इथे म्हणजे तारदेवला पोचलो आहे आणि आपल्याला पोचायचं एडवर्ड नगरला. ही IBW राईडला आम्ही जॉईन होतो आहे. MBCचे 6 Riders, आम्ही फक्त 6 जण आहोत आणि फर्स्ट टाईम आम्ही चाललो आहे चाय पकोडा ride IBWच्या 2025च्या. तर बघूया हा कसा एक्सपिरियन्स येतो आपल्याला. फायनली आपण एडवर्ड नगरला पोचलेलो आहोत. वाजलेले 6:10
गुजराती
आणि हा शैलेश.
गुजराती आणल्यानंतर ऋतिक रोशन आहे. नॉन सेन्स
<laughs> तू पहिला आला, राजेश कुठे राहिला?
पटवतो. मी पहिला आलो, तो 8 वाजता मग आला.
हां अच्छा. भरपूर दिवसानंतर ride ला आलाय,
हा,
भरपूर दिवसांना ride ला आला तो
वेळ मिळत नाही रे.
अनिकेत साहेब.
पुढला आठवडा पण पूर्ण माझा धावपळीत आहे.
हां,
त्यात 3 आठवडे मी सलग बाहेर आहे.
अरे बापरे.
आलेला आहे हा बघा, सगळ्यात उशिरा येणारा प्राणी हा आहे.
प्राणी प्राणी ॲनिमल अल्फा मेल.
आपले चारी Riders एडवर्ड नगरचे आलेले आहेत आणि आमचं ride इथून चालू होते एडवर्ड नगरपासून. आणि वाशीला शांतनू भेटणार आहे आणि गणेश डायरेक्ट न्यू मुंबई. गाई सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आपण पोचत आहोत वाशीचाच ब्रिज, वाशीच्या ब्रिजवरती पोचतोय. उजाडलं आहे बऱ्यापैकी.
सकाळची पहाट झालेली आहे, धुके पसरलेले आहे सगळ्या ठिकाणी. आणि आपण या वाशीच्या नवीन ब्रिजवरती फायनली. <laughs> काय हे लोक निघत नाही. शांतनू भेटलेला आहे आणि Riders दिसतात. जसे रस्त्यावरती तुम्ही रस्त्यावरती जे इकडे तिकडे बघणार तिकडे Riders दिसतात. सगळेजण IBWच चाललेले दिसतात. डिफरंट टाईप ऑफ बाईक्स हे बघा. आणि यापैकी आता आपल्याला आपला Riders कुठला, आपल्या ग्रुपचा Riders कुठला शोधावा लागणार. Everywhere riders and riders. नुसते रायडर्सची मांदियाळी आहे इथे. गाईज फायनली आपण पाम बीच रोडवरती पोचलो आहे आणि आपले Riders गेलेत पुढे. 80 तर असेच क्रूज होत आहे या रोडला. 100+ टायगर चालायला मजाच काहीतरी वेगळी असते, मजा येते या रोडवरती. मागे टायगर गेली, हा बघा टायगरवाला. अशाच आपल्याला या राईड्समध्ये वेगळ्या बाईक्स बघायला मिळणार आहेत. आपलं फायनल डेस्टिनेशन येत आहे. समोर दिसतोय आपला इंडियाचा फ्लॅग, आपला भारताचा फ्लॅग, न्यू मुंबई महानगरपालिका आणि आपले सगळे Riders आहेत तिथे. तिथेच आपल्याला IBWचा मीटअप पॉईंट आहे. हे बघा, आता आपल्याला Riders दिसणार आहे तिथे. <clears throat> नुसती जत्रा, रायडर्सची नुसती जत्रा आहे इथे.
चलो आगे चलो आगे चलो आगे चलो आगे चलो. हे बघा गाईस, इथे लाईन लागलेली आहे बा, इथे लाईन लागले कन्सेंट फॉर्म भरण्यासाठी आणि रजिस्ट्रेशनसाठी. आणि इथे पूर्ण लाईन आहे आणि काय काय देतात ते बघा.
अरे तो QR code दाखवा रे.
QR code दाखवावा लागणार ना, QR code दाखवून आपल्याला. हे सगळे Riders आहेत गाईस. हे बघा इकडे पूर्ण लाईन लागलेली आहे मागून आणि आम्ही ते लाईनमध्ये राहून.
गल्फ.
Thank you guys. हे दिलेलं आहे प्रेझेंट स्टिकर आहेत. आपले कुठे गेले Riders? बाईककडे गेलेत, आपण पण जाऊया. आणि असे हे देऊन आपल्याला हे घालायचं आहे. हे बघा गाईस, गाईस हे आम्हाला प्रेझेंट मिळालेलं आहे. हे आता प्रेझेंट काय करायचं आहे रे?
हा, आता हे दिलेलं आहे ना, हे रोडच्या कामाला आता आपल्याला उभं करणार आहे तिथे.
हे
तिथे आपला रोड, हा रोड खोदायला आणि डांबरीकरण करायला.
रोड खोदायला एक रोड डांबरी.
ह्याच्या अगोदर सेफ्टीसाठी घालायचं.
अच्छा ठीक आहे, आपण घालूया. हे बँड आहे, बँड स्टिकर्स आहेत दिलेलं आहे. हे बघा हे घातलं आहे ते. आणि आपली बाईक. आम्ही मजदूरवाल्यांचं काय युनिफॉर्म घातलेलं आहे आणि पण घातलेलं आहे बघा पूर्ण इंडिया बाईक वीक गल्फ. वा वा वा, भारी आहे. ऑइल काढायला जा आता. हां कालापत्त अजून याने घातलेलं नाही.
काला पत्थर
हा वेट करतो, याला चाय पकोडा मिळणार नाही, घातला नाही. फायनली आमचे मेन सुपरवायझर खान खाता तयार झालं तेल काढायला.
खान खादार.
रायडरने सगळ्यात जास्ती खुदणार आहे तो.
काय सगळ्यात जास्त खोदणार आहे. बघा लेफ्ट साईडला दिसत आहेत पिलियन म्हणून आजी आलेले आहेत, कदाचित त्या रायडरच्या आई असणार. आणि इकडे योगा चालला आहे, एक्सरसाइज चालली आहे. तर माणसाला आवड असली पाहिजे रायडिंगची. तर एज नो मॅटर, कुठल्या एजमध्ये तुम्ही ride करू शकता, पिलियन म्हणून जाऊ शकता. बस जीवनामध्ये काहीतरी करण्याची, वेगळं करण्याची उत्सुकता असली पाहिजे. आपली ride चालू होणार आहे थोड्या वेळामध्ये. खोपोलीला जाणार आहोत. चलो bye, let's go rides. Rides is begin. Guys जिकडे तिकडे बघणार तिकडे चाय पकोडा वाले दिसत आहेत, पूर्ण रोडवरती पळतायत. हे बघा, चाय पकोडा, चाय पकोडा ले लो भाई, चाय पकोडा, चाय पकोडा, चाय पकोडा. आणि आपले Riders हे मीटर 650 आपले पाचशे रायडर आलेत, एकत्र जमा झालेले आहेत. पण गणेश राहिला, गणेश झोपून राहिला फोन बंद करून. त्याला भरपूर फोन लावले पण त्याचा फोनच बंद येत होता. आता मगाशी त्याचा कॉल आलेला तर बोलला मी झोपून राहिलो आणि मोबाईल बंद.
गाईज, हे आलेलं आहे आपलं फायनल डेस्टिनेशन, युकेचं रिसॉर्ट. गाईस, आम्ही इकडे बाईक्स पार्क केलेले आहेत, ते बघा त्या बाजूला. आणि आम्ही फायनली आपण पोहोचलो. काय रिसॉर्टचं नाव काय? UK resort. UK रिसॉर्टला पोहोचलेलो आहोत.
ते आपल्याला खायला मिळणार.
गाईस, फायनली युकेमध्ये आलो आम्ही. Ride with girl. Table पकडा रे, टेबल पकडो भाई, टेबल पकडो.
टॉप बॉल चालू आहे, फायदा होता.
बघा किती उंच माणसं.
So the time to beat is 4 minutes 44 seconds.
आणि बघा मागे गेला
Okay. This was done. Qualify. Let's qualify.
Rajesh, हा हेल्मेट घेतोय SNKचा.
Let's qualify.
हा बघा गाईस, घेऊन टाकला याने 5600 रुपयाला. आणि तू काय घेतोय? नाही, मी बघतोय. तू बघतोय. आणि गाईस
Disqualify. We have only two strokes. You have to keep coming forward, not behind, forward. You have to Come forward, forward. Yeah. Don't stop. Come on, Mumbai, forward. Let's go. Has done 1 minute 20 seconds. Ladies and gentlemen, make some noise for Bombay Strongest Boy right now at the Chai Pakoda Ride, sir. We'd like to felicitate you. Can we please have Mr. Parag from Gulf? All right, guys, and we're all set to now.
Guys, ब्रेकफास्टच्या लाईनमध्ये आम्ही उभा आहोत. ब्रेकफास्टच्या लाईनमध्ये उभा आहोत. हे बघा, लाईन लागलेली आहे. बघा, हे बघा गाईज, पुढे बटाटा वडा. हा, आता सगळ्या एकत्र आहे. काय नाही, दोन घे ना, नंतर परत परत कोण येतं येते. काय त्या बाजूला सारखं ना. अरे ब्रेकफास्ट घेऊन झालेला आहे. एक्सक्यूज मी, चेअर ले लो क्या? चेअर मिळालेला आहे. आता ब्रेकफास्टवरती ताव मारूया.
चिपकला ना त्याला विचार ना.
चल रे, अबे अबे चल रे.
अरे विचार ना, तेव्हा समोरच उभा आहे.
Thank you. <laughs> याला कॅब मिळाली.
आपला ब्रेकफास्ट घेऊन झालेला आहे आणि शैलेशला इथे रेड कलरची हंटर आवडलेली दिसते. तर आपण पुढे जाऊन सगळ्या बाईक्स एक्सप्लोअर करूया आणि निघूया. आपलं तर ride संपलेली आहे, कारण आम्ही सगळ्यात लवकर आम्हीच आलेलो इथे <clears throat> आणि वाजलेले आहेत 10:30. आता आम्ही निघूया, पूर्ण या जरा एक्सप्लोअर करूया बाईक्स आणि मग निघूया. आणि इव्हेंटमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं होतं, तर शैलेशला आणि राजेशला कॅब मिळाली आणि मला ते बालाक्लोवा. तर खूप एन्जॉय केला. निघतो आता आम्ही. दुसरं आणखी एक ते इव्हेंट होतं, ते चक्र फिरवायचं होतं, त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट नाही केलं कारण तिकडे भरपूर लाईन होते. इथे ब्रेकफास्ट पूर्ण अनलिमिटेड होता आणि चहा कॉफी पण अनलिमिटेड होता. आमची ब्रेकफास्ट ride झालेली आहे
पोट खराब झालेलं आहे.
आणि याचा पोट <laughs> नेहमीप्रमाणे पोट खराब झालं असं बोलतोय.
ज्या पद्धतीच्या ride आहेत ना, त्यांच्या तेव्हा युनिकॉर्न घ्यायला.
हा.
कुठे राहिला?
म्हणतो बस झालं एनफिल्ड एनफिल्ड.
हा बघ,
ही ना.
हे ट्रॅम एक जबरदस्त बाईक आहे.
काय म्हणतात, कोणता नाव आहे माझं?
ट्रॅम ट्रॅम
आणि तर मोठ्या गाडी होती.
हे बघ, हे बघ, हे कुठले
ही आहे.
आणि हे आपल्या
पिझ्झा.
निंजा निंजा.
Pizza pizza pizza.
अरे हमारे
आमच्या गरीब गाड्या, गरीब लोक गाडी.
तर फ्रेंड्स, हा आपला चाय पकोडा ride हा ब्लॉग आपण इथेच पूर्ण करतोय. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ride मध्ये. जेही काही इव्हेंट्स असेल त्यामध्ये आपण भेटूया. तर नेहमीसारखंच मस्त राहा, म्हणजे राहा, फिरत राहा, स्वस्थ राहा. आणि नवीन कोणी असेल, आपला हा व्हिडिओ बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करा, कमेंट्स करायला पण विसरू नका.